नमस्कार, balvishwa Marathi BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक वर्षापेक्षा मोठ्या मुलांचं वजन हे कसं वाढवायला हवं काही अशा महत्त्वाच्या टिप्स पाहणार आहोत. प्रत्येक पालकांना आपलं बाळ हे निरोगी असावं, गुटगुटीत असावं, त्याचं एक छान वजन असावं असं वाटतं आणि त्यासाठी मला वाटतं आजच्या या व्हिडिओमधल्या ज्या सर्व टिप्स आहेत या तुम्हाला खूप जास्त फायदेशीर ठरणार आहेत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, आवडला तर लाईक करा, बेबी वर्ल्डला सबस्क्राईब करा. तुमचे काही क्वेश्चन्स असतील, सजेशन्स असतील तर ते देखील कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त पॅरेंट्ससोबत शेअर करा जेणेकरून त्यांना देखील त्याची मदत होईल. तर यामध्ये पहिली टिप आहे ती म्हणजे मुलांचा नाश्ता कधीच चुकू नका. रात्रभर झोपून उठल्यानंतर मुलांना एक छान अशी भूक लागलेली असते, शरीराला देखील एक अशक्तपणा, थकवा जाणवत असतो आणि अशा वेळी मुलांना जर ताजा, सकस, पौष्टिक आणि पोटभर नाश्ता मिळ-, मिळाला तर मुलांची छान अशी भूक वाढायला मदत होते, मुलांच्या शरीराला एक प्रकारची एनर्जी मिळते आणि दिवसभराचं जे काही खाण्याचं शेड्यूल आहे हे देखील छान असं जायला मदत होते. नेक्स्ट टिप आहे ती म्हणजे मुलांच्या आहारामध्ये दिवसभरामध्ये तुम्हाला कमीत कमी दोन कप दुधाचा समावेश जरूर करायचा आहे. जर हे दूध तुम्ही साई सहित देत असाल, म्हणजे साई न काढता साई दुधामध्ये छान अशी ब्लेंड करायची आहे आणि ते दूध जर तुम्ही मुलांना देत असाल तर मुलांचं वजन हे पटकन वाढण्यासाठी खूप जास्त मदत होईल. तिसरी टीप आहे ती म्हणजे मुलांच्या डाएटमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या फळांचा, वेगवेगळे जे काही कलरफुल फळं आहेत अशा सर्व फळांचा तुम्हाला समावेश करायचा आहे. फळामध्ये खूप सारे विटामिन्स असतात, मिनरल्स असतात की ज्यामुळे मुलांचे वजन हे हेल्दी पद्धतीने वाढायला मदत होते. फळामध्ये विशेषतः तुम्हाला केळी असेल, अवोकॅडो आहे किंवा आंबा आहे यांचा यासारख्या फळांचा समावेश करायचा आहे. या सर्व गोड फळांचे तुम्ही मिल्कशेक देखील बनवून बाळाला देऊ शकता. मिल्कशेक हे लहान मुलांना खूप जास्त आवडतात, खूप आवडीने मुलं हे पितात. मिल्कशेकमध्ये विशेषतः तुम्ही मँगो मिल्कशेक बाळाला देऊ शकता, चिक्कूचा मिल्कशेक बनवून देऊ शकता, बनाना मिल्कशेक बाळाला देऊ शकता. थोडंसं खजूर टाकून ते मिल्कशेक बाळाला जर देत असाल तर बाळाच्या वजनामध्ये तुम्हाला खूप लवकर बदल दिसेल. त्याचबरोबर या मिल्कशेकचा किंवा हे जे काही बाळाला तुम्ही ड्रिंक्स देत आहात त्याचे पौष्टिकपणा वाढवण्यासाठी तुम्ही यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स देखील ॲड करू शकता. ड्रायफ्रूट्स हे मुलांचं वजन वाढवण्यामध्ये खूप जास्त मदत करतात. ड्रायफ्रूट्सचे लाडू तुम्ही मुलांना देऊ शकता. मुलांची खीर आहे, खिचडी आहे, दुधामध्ये ड्रायफ्रूट पावडर टाकून देखील तुम्ही मुलांना जरूर देऊ शकता. त्यानंतरची टीप आहे ती म्हणजे मुलांना तुम्ही बटाटा आणि रताळ्याचे पदार्थ देखील जरूर द्या. पराठे करून देऊ शकता, कटलेट करून देऊ शकता, फिंगर चिप्स करून देऊ शकता. बटाट्याच्या खूप साऱ्या रेसिपीज आपल्या चॅनलवरती देखील आहेत, त्या देखील तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर बटाटा आणि रताळ्याचे काप तुम्ही तुपामध्ये जर थोडेसे फ्राय करून ते बाळाला देत असाल तर त्यामुळे देखील बाळाचं वजन हे छान वाढायला मदत होते. त्यानंतरची टीप आहे ती म्हणजे मुलांच्या आहारामध्ये तुपाचा समावेश जरूर करा. शक्यतो हे तूप घरामध्ये बनलेलं साजूक असं तूप असावं. तुपातला शिरा तुम्ही करून बाळाला देऊ शकता, पुरी तुपामध्ये तळून बाळाला देऊ शकता किंवा तुपाबरोबर तुम्ही लोण्याचा सुद्धा वापर करू शकता. लोण्यामध्ये थोडीशी साखर आणि ड्रायफ्रूट पावडर टाकून ते बाळाला जर तुम्ही खायला देत असाल तर मुलांचं वजन हे पटकन वाढायला मदत होईल.
त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलांना वेगवेगळा आणि सकस आहार जरूर द्या. म्हणजेच फक्त दूध चपाती, वरण चपाती किंवा खिचडी न देता ताटामध्ये भात, भाजी, चपाती, सॅलड असं सर्व ठेवा, ज्यामुळे मुलांना खाण्याची एक प्रकारच्या खाण्यामधला इंटरेस्ट वाढेल आणि सर्व प्रकारचं पोषणसुद्धा मिळेल. त्यानंतरची शेवटची आणि सगळ्यात महत्त्वाची टिप म्हणजे मुलांना जर तुम्ही बिस्किट, ब्रेड, मैद्याचे पदार्थ किंवा पॅकेटमधले असणारे जे काही बाहेरचे पदार्थ देत असाल तर ते तुम्हाला बंद करणं गरजेचं आहे. शक्य तेवढं मुलांना घरचा ताजा, सकस आणि पौष्टिक असा आहार द्या की ज्यामुळे मुलांचं वजन हे छान वाढेल, मुलांची भूक मंदावणार नाही, भूक वाढायला मदत होईल आणि मुलं छान खातील आणि त्यामुळे मुलांचं आरोग्य देखील सुधारेल. तर या काही टिप्स होत्या स्पेशली मुलांचं वजन वाढवण्यासाठी एक वर्षापेक्षा मोठ्या बाळासाठी. सो I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you for watching. Bye, see you soon with new topic.